प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात जिच्या सौंदर्याचे अगदी सगळेच दिवाने झाले होते ती व्हायरल गर्ल monalisa आता नेमकं काय करते? सोशल मीडियावर मोनालिसाचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहत असाल, ते खरे आहेत का? ज्या डिरेक्टरने मोनालिसाला फिल्मची ऑफर दिली आहे त्याच्यावर आता तिला फसवल्याचे आरोप का होत आहेत? monalisa खरंच बॉलिवूडच्या ट्रॅपमध्ये फसलीये का? मोनालिसाला मूव्हीची ऑफर देणारा तो डिरेक्टर sanoj mishra नेमका कोण आहे? मोनालिसाच्या आयुष्यात सध्या नक्की चाललंय तरी काय, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. उत्तर प्रदेशच्या महाकुंभ मेळ्यात आपल्या कुटुंबासोबत रुद्राक्ष माळा विकायला आलेली monalisa रातोरात व्हायरल झाली होती. कुणी तिला परमसुंदरी म्हटलं तर कुणी ती ऐश्वर्या रॉयला देखील टक्कर दे-, देऊ शकते असं म्हटलं. सोशल मीडियावर अनेक तिचे चाहते निर्माण झाले. तिच्या सोबत फोटो काढण्यासाठी गर्दी करण्यापासून ते सोशल मीडियावर तिचा मोठा फॅनबेस तयार होण्यापर्यंत इतकी ती monalisa व्हायरल झाली. पण हीच monalisa आता बॉलिवूडच्या ट्रॅपमध्ये फसली आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. monalisa ही मध्य प्रदेशच्या खारगोन जिल्ह्यामधली आहे. महाकुंभमध्ये ती जिथे जाईल तिथे लोकांची गर्दी जमत असल्यामुळे तिला रुद्राक्ष माळा विकायला अडचण येत होती. तिचा व्यवसाय होत नव्हता आणि याच त्रासाला कंटाळून महाकुंभमधून ती पुन्हा तिच्या गावी म्हणजेच मध्य प्रदेशला गेली. यानंतर मोनालिसाला एका मूव्हीची ऑफर आली. हा मूव्ही डिरेक्टर थेट तिच्या घरी गेला. monalisa आणि तिच्या कुटुंबानंही या मूव्हीसाठी हो म्हटलं. मोनालिसाला मूव्हीची ऑफर देणारा हा डिरेक्टर आहे sanoj mishra आणि त्या मूव्हीचं नाव आहे डायरी ऑफ मणिपूर. sanoj मिश्राबद्दल बोलायचं झालं तर Gandhigiri, Tarana, the black story, Srinagar, diary of West Bengal या चित्रपटांचं दिग्दर्शन sanoj mishra याने केलेलं आहे. अ, sanoj mishra यांचा the diary of West Bengal या चित्रपटाचा ट्रेलर वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकला होता. या चित्रपटाद्वारे दिग्दर्शक बंगालची बदनामी करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप पश्चिम बंगाल पोलिसांनी sanoj mishra यांच्यावर लावला. त्यांना नोटीस बजावली. पोलिसांनी चौकशीसाठी जेव्हा sanoj mishra यांना बोलावलं तेव्हा त्यांनी फोन बंद केला आणि त्या चौदा ऑगस्ट नंतर sanoj mishra not reachable झाल्याचं सुद्धा समोर आलं होतं. आता याच डिरेक्टरनं, याच sanoj mishra नावाच्या डिरेक्टरनं मोनालिसाला हिरोईन बनवण्याचा निर्धार हाती घेतलेला आहे. या मूव्ही ऑफरनंतर ही monalisa सनोज मिश्रांसोबत कधी हेलिकॉप्टरमध्ये प्रवास करताना दिसली तर कधी मोठे मोठे इव्हेंट्स अटेंड करताना दिसली. सोशल मीडियावरही मोनालिसाच्या फोटोशूटचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, जे तिने स्वतः तिच्या Instagram अकाउंटवर शेअर केलेले आहेत. आत्ताच्या घडीला मोनालिसाचे Instagramवर पाच लाखाच्या घरात फॉलोअर्स झालेले आहेत. आता मोनालिसाच्या आयुष्यामध्ये खरा ट्विस्ट कधी आला, जेव्हा तिच्या ग्लॅमर जीवनामधून एक माहिती समोर आली, ती म्हणजेच ज्या डिरेक्टरनं तिला मूव्हीची ऑफर दिली आहे त्या डिरेक्टरवर गंभीर आरोप केले गेले.
हे आरोप कुणी केले तर या डिरेक्टर सोबत काम करणाऱ्या दोन तीन मूव्हीजमध्ये काम करणाऱ्या एका फिल्म प्रोड्युसरनं, ज्यांचं नाव होतं जितेंद्र नारायण सिंग उर्फ वसीम रजवी यांनी. sanoj mishra मोनालिसाच्या घरी पोहोचला आणि कसलीही माहिती न घेता तिच्या घरच्यांनी मोनालिसाला त्याला सोपवलं. sanoj मिश्राची कोणतीही फिल्म अजूनही रिलीज झालेली नाहीये. sanoj mishra प्रमाणापेक्षा जास्त नशा करतो, याचबरोबर फिल्मच्या सेटवरही sanoj mishra नशेमध्ये असायचा, दारू प्यायचा, याचबरोबर नशेनंतर त्याला मुली सुद्धा लागायच्या. मणिपूर डायरी हा मूवी कधीच बनणार नाही, हा डिरेक्टर मोनालिसाला फसवत आहे असे गंभीर आरोप जितेंद्र नारायण यांनी sanoj mishra यांच्यावर केलेले आहेत. एका मुलाखतीवेळी त्यांनी हे आरोप केलेले आहेत. Mumbai Tak या त्यांच्या आरोपांची पुष्टी करत नाही, पण या त्यांच्या सगळ्या आरोपांवर स्वतः sanoj mishra यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. ते असं म्हणालेले आहेत की monalisa व्हायरल झाल्यानंतर जेव्हा तिला कुणीही मदत करायला पुढे आलं नव्हतं त्यावेळी मी पुढे आलो आणि मोनालिसाला मूवीची ऑफर दिली. माझ्याकडून जेवढं होईल तेवढी मदत मी मोनालिसाला करतोय. मी माझं काम करत असताना जे पहिलेच बदनाम आहे, जो माणूस पहिलेच बदनाम आहे तो माणूस माझ्यावर बोलतोय, तो माणूस खोटं बोलतोय, त्याच्यावरच स्वतः बलात्काराचे आरोप आहेत. या माणसाने आधीही माझा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय, माझी बदनामी हा माणूस करतोय, असं स्पष्टीकरण sanoj mishra यांनी दिलेलं आहे. मोनालिसाने तिच्या Instagramवरही याच्या संदर्भात एक व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि तिने असं म्हटलेलं आहे की मी मुंबई वगैरे कुठेही गेलेली नाहीये, मी मध्य प्रदेशमध्येच आहे आणि मी इथे शिक्षण घेतेय, त्यासोबत ऍक्टिंगचे क्लास सुद्धा करत आहे. सनोज सर खूप चांगले असून ते मला मुलीप्रमाणे वागवतात असं मोनालिसाने म्हटलेलं आहे. मोनालिसाच्या या व्हिडिओनंतर सोशल मीडियावर मोनालिसाचे फॅन्स चिंता व्यक्त करतायत, तिला बॉलिवूडच्या ट्रॅपमध्ये फसवल्याचं बोलतायत, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप सध्या सुरू आहेत आणि या सगळ्यांमध्ये monalisa खरंच हिरोईन बनेल का, तिचा जो मूवी आहे तो मूवी येईल का, हा प्रश्न तिचे अनेक फॅन्स विचारत आहेत. आता सत्य नक्की काय आहे हे पुढे समोर येणारच आहे, पण या डिरेक्टरने मोनालिसाला दिलेल्या फिल्म ऑफर नंतर ती खरंच हिरोईन बनते का, डायरी ऑफ मणिपूर हा मूवी येतो का आणि त्यामध्ये ती झळकते का, हे सगळे प्रश्न आता अनु अनुत्तरित आहेत आणि या प्रश्नांचं उत्तर आपल्याला पुढे मिळणार आहे. monalisa तिच्या सोशल मीडियावर सध्या खूपच ॲक्टिव्ह असते, ती अनेक व्हिडिओ शेअर करत असते आणि सध्या ती जे फोटोज किंवा व्हिडिओ शेअर करते आहे त्या ते व्हिडिओ बघून तुम्हाला सम समजलंच असेल ती एका वेगळ्या ग्लॅमर दुनियेमध्ये सध्या गेलेली आहे आणि ज्या डिरेक्टरने तिला मूवीची ऑफर दिलेली आहे तो डिरेक्टर याआधी सुद्धा वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेला आहे. त्याच्यामुळे आता मोनालिसाचा हा मूवी कधी येतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला एकूणच या सगळ्यांवर काय वाटतं, monalisa बॉलिवूड ट्रॅपमध्ये फसली गेली आहे का, यावर तुमचं सगळ्यांचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.